नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बाजार सावंगी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र पुंड यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहे आणि यांनी S R T पद्धतीने म्हणजे विना नांगरणीची शेती ही तीन वर्षापासून ते करताय. तर आज आपण बघूया त्यांनी कशा पद्धतीने तण नियंत्रण केलं, त्या बाबतीमध्ये त्यांना विचारू. नमस्कार सर,
नमस्कार.
आपण हे जे तण नियंत्रण केलं ते कशा पद्धतीने केलं?
हो सर, इथं काय झालं होतं, या क्षेत्रावर जो सुरुवातीचा पाऊस पडला होता तर त्यावेळेस लागवड योग्य पाऊस नस नव्हता, परंतु थोडासा बऱ्यापैकी पडला आणि तण उगून आलं.
हां, हं.
तर आपण त्याला थोडंसं तणवरती येऊ दिलं आणि तिथं आपण ग्लायसेलचा फवारा घेतला आणि कापूस लागवड केली.
हं. बरं, हे किती दिवसापासून करता, म्हणजे किती वर्ष चाललं तुम्हाला आता हे?
आता मला तिसरं वर्ष चालू आहे साहेब.
तीन वर्षापासून करता.
हो,
पहिले पीक समजा का कापूस घेत,
मक्का घेतली, कापूस घेतला, आता परत कापूस घेतोय आपण याच्यावर.
हां, आता हे पहिले म्हणजे पहिला कापूस, कापसानंतर मक्का, मक्का नंतर परत कापूस आणि आता परत कापूसच आपण या क्षेत्रात घेतला.
हो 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 हो
तर चा चांगलं वाटतं तुम्हाला, आहे ना?
हो सर, आनंदी एकदम.
बरं, तण नियंत्रण म्हणजे कुठलं केलं म्हटलं ते सांगा एकदा परत.
सर, आपण याच्यामध्ये कापूस पंधरा दिवसाचे असताना याच्यामध्ये सर्व प्रकारचे तण आपल्या शेतामध्ये होते आणि ग्लायफोसेट मारून केना ह्या जातीतलं जे गवत आहे ते केण्यानं तणानं नियंत्रण होत नाही ग्लायफोसेटनी.
हां हां हं. हां हां हं.
तर आपण मागच्या वर्षी जो आपला अनुभव होता एस आर टीमधला तो आपला अनुभव आपण इथं वापरला आणि इथं ग्रामोझोन शंभर एम एल आणि ग्लायफोसेट शंभर एम एल असं द दो दोघांचं इथं आपण फवारणी घेतली. म्हणजे हे फवारणी घेण्याचं कारण काय, दोन दोन त तणांचं नियंत्रण का केलं आपण इथं, का बाबा कॉन्टॅक्ट जे तण आहे आपलं ग्रामोझोन त्यांनी लवकरात लवकर केना मरेल आणि अठ्ठेचाळीस घंट्याच्या आतमध्ये जेवढं तुमचं ग्लायफोसेट झाडामध्ये शोषलं जाईल आणि त्याच्यातून काँग्रेस जाणार, कारण ग्रामोझोननं काँग्रेस जात नाही. येण्यासाठी ग्रामोझोन घेतलं, त्याचे मला उत्तम रिझल्ट येत आहे दोन दोन तीन वर्षापासून.
केण्यासाठी ग्रामाचं.
आता खूप लोकांना संभ्रम आहे की बाबा ग्रामोझोन आणि ग्लायफोसेट आपण सोबत वापरू नये, ग्लायफोसेटचा थोडा परिणाम कमी होतो.
हं. हं.
पण मला जो अनुभव आला आणि जे दोन्ही प्रकारचे तण मी नियंत्रण केलं आपण इथं बघू शकता, तर मला इथं कुठलीही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. सर्व प्रकारचे तण मी इथं बंदोबस्त केलेला आहे,
इतर शेतकऱ्यांना तुम्हाला हे सांगायचं की बाबा काही हरकत नाही तुम्हाला दोन्ही.
काहीच हरकत नाही. फक्त मारताना काळजी घ्यायची, आपण उडलून आपण त्याला मारायचं आहे आणि जेणेकरून हवा कमी असताना पंपाचं प्रेशर थोडं कमी ठेवून आणि आपण इथं उडलवून स्प्रे घेऊ शकतो.
हं.
ॲटलस नावाने येतं ते मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये मला वाटतं इमॅजित हायपर पंधरा टक्के आणि किझालोफॉबिथाईल सात पॉईंट पाच टक्के असं दोन्हीचं मिश्रण आहे. तो आपण इथं वीस एम एलला स्प्रे घेतला होता आणि इथं कुठलंही तण आपण तणाचं नियंत्रण येण्यास केलेलं आहे. पूर्ण केना वगैरे पूर्ण तण आपलं नाहीसे झालेलं आहे इथं.
हं. ठीक आहे, धन्यवाद.